काय मग मित्रांनो, स्क्रीनवरील बोंडांची साईज, बोंडांचा टपोरेपणा पाहिल्यानंतर हैराण झाला ना? तुमच्या देखील कपाशीचे बोंड असे टपोरे होऊ शकतात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे, तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्राच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येकच शेतकऱ्यांना वाटते की अशा पद्धतीचे बोंड आपले देखील टपोरे झाले पाहिजेत, कारण त्या शेतकऱ्यांनी एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन टपोरे बोंड पाहिलेले असतात. मग यानंतर आपला शेतकरी मित्र कृषी केंद्रावरती जातो आणि दुकानदाराला म्हणतो की आम्हाला आमच्या शेतातील कापसाचे बोंड हे टपोरे करायचे आहे. त्यानंतर मग दुकानदार तुम्हाला 1,500-2 हजाराचे, 4-5 हजाराचे असे काही प्रोडक्ट देऊन टाकतो आणि त्यानंतर तुम्ही त्याची फवारणी करता आणि मग तुमचे बोंड टपोरे होतात. पण मित्रांनो, एवढा मोठा खर्च न करता फक्त एकरी 100 रुपयामध्ये, फक्त एकरी 100 रुपयामध्ये तुमचे बोंड देखील असे टपोरे होऊ शकतात. मित्रांनो, महागड्या काही घटकांची गरज नसते. बोंडांचा टपोरेपणा का वाढतो, त्यासाठी कोणता घटक काम करते हे समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, आता काय करत असतो आपण, बोंडांचा टपोरेपणा किंवा बोंडांना चकाकी येण्यासाठी कोणता घटक काम करतो, तर तो आहे पोटॅश, पालास. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मार्केटमध्ये 0-0-50 हे विद्राव्य खत मिळते. या विद्राव्य खताची फवारणी जर आता घेत असलेल्या फवारणीमध्ये तुम्ही ॲड केलं आणि प्रति 15 लिटर पंपासाठी 100 ग्रॅम 0-0-50 वापरलं तर मित्रांनो पुढील 8 ते 10 दिवसांमध्ये तुमच्या बोंडांची साईज ही स्क्रीनवर दिसत असलेल्या बोंडांसारखीच होणार आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज होतो, म्हणून ही गोष्ट एक क्लिअर करायची. जर ऑलरेडी तुमच्या बोंडांची साईज ही छोटी असेल किंवा तुमची व्हेरायटीच छोट्या बोंडाची असेल तर मात्र स्क्रीनवर दिसत असलेल्या बोंडासारखं टपोरं बोंड तुमचं कधीही होणार नाही, कारण त्याची कॅपॅसिटीच तेवढी असते. पण 0-0-50च्या दोन जर फवारण्या तुम्ही घेतल्या तर एकरी फक्त तुम्हाला 100 रुपये खर्च येतो आणि दोन फवारण्यामध्ये मी तुम्हाला सांगतो 8-8 दिवसाच्या फरकाने तुम्हाला दोन फवारण्या घेतल्या तर तुमचं बोंड भलेही छोटं असेल पण त्यापेक्षा थोडं मोठं बोंड होणार आहे. कारण तुमचं बोंड टपोरं झालं म्हणजेच तुमच्या बोंडातील जे कापूस आहे त्याचं जे ग्रॅमचं वजन आहे ते वाढणार आहे आणि साहजिकच तुमचं उत्पादन हे वाढणार आहे. म्हणून मित्रांनो, प्रत्येकाने ही फवारणी घेणं गरजेचं आहे, कारण पोटॅश हा बोंडांचे टपोरेपणा वाढण्यासाठी अतिशय गरजेचा असतो. पण पोटॅश आपण 1.5 ते 2 महिने अगोदर टाकलेला, आता कोणता शेतकरी पोटॅश हे खत आपल्या शेतामध्ये टाकत नाही किंवा त्याची काहीही गरज नाही, म्हणून आपण विद्राव्य खत घ्यायचं आहे, याची फवारणी करायची आणि 8 ते 10 दिवसामध्ये रिझल्ट बघायचा आहे. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.